ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
विधानसभेसाठी इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली. यंदाचा गणेशोत्सवाच्या माहोलामध्ये इच्छुकांनी जनसंपर्क सुरू केला. पुण्यात तर माजी आमदार बापू पठारे यांनी एका मंडळाला भेट देताना थेट आपली उमेदवारी जाहीर करून टाकले. सध्या भाजपमध्ये असलेले बापू पठारे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधून जाणार असल्याचं थेट जाहीर केलं. त्याबरोबरच तुतारी चिन्हावर निवडणूक लढणार असल्याचंही पठारे यांनी सांगितलं. त्यामुळे आता वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे राजकारण बदलणार. बापू पठारे यांनी राजकीय दिशा स्पष्ट केल्याने भाजपला मोठा धक्का बसला. गेल्या काही दिवसांपासून बापू पठारे हे भाजपला रामराम करत तुतारी हाती घेतील अशी जोरदार चर्चा होती. तशा राजकीय हालचाली सुरू होत्या. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मध्यंतरी पठारे यांची भेट घेतली, परंतु पठारे यांनी थेटपणे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून जाऊ असं जाहीर केलं नव्हतं. परंतु आता पठारे यांनी एका गणेश मंडळाला थेट भेट दिल्यानंतर थेट राजकीय भूमिका जाहीर केली. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार असून मी जाहीर करतो, मी निवडणूक तुतारीकडूनच लढणार आहे असं बापू पठारे यांनी सांगितलं. भाजपला बसला धक्का, महायुतीमध्ये कुरबुरी. दुसरीकडे महायुतीमध्ये सध्या बिघाडी झाली. पुण्यात भाजपचे कार्यकर्ते हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात आक्रमक आहेत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून वडगाव शेरी मतदारसंघ भाजपला सोडवण्यात यावा, अन्यथा दुसऱ्या उमेदवाराचे काम करणार नाही अशी भूमिका घेतली जात आहे. वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांना पोर्शे अपघात प्रकरणात टीकेला सामोरं जावं लागलं, तर महाविकास आघाडीकडून थेट टिंगरे यांच्यावर आरोप झाले. टिंगरे यांची या प्रकरणात पोलीस चौकशी झाली, तर भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांनीही बंडाचा पवित्रा घेतला. त्यामुळे पुण्यात अजित पवार गट व भाजपमध्ये काही जुळत नाही हे आता दिसून येत आहे. बापू पठारे मूळचे राष्ट्रवादीचे, हे राष्ट्रवादीचे नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांनी महानगरपालिका स्थायी समितीचे सभापतीपद भूषवलं आहे. 2009ला वडगाव शेरी मतदारसंघातून ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर विजयी झाले, परंतु 2014ला भाजपचे जगदीश मुळीक यांनी पठारे यांचा पराभव केला. 2019ला पठारे यांना तिकीट मिळाले नाही. अजित पवार यांचे जवळचे असलेले सुनील टिंगरे यांना तिकीट मिळाले. त्यामुळे नाराज झालेले पठारे यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतरही टिंगरे विजयी झाले, पण विधानसभेला शरद पवार गटाकडून संधी मिळणार असल्याने बापू पठारे यांनी भाजपची साथ सोडली आहे.
सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत